कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
देशाच्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ संपूर्ण देशात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. मात्र स्वातंत्र्याला सात दशकांहून अधिकचा काळ उलटूनही सिरोंचा तालुक्यातील वाहतुकीचे रस्ते सोडा, पण साधे पांदण रस्तेही सरकारला नीट करता आले नाही. तालुक्यातील पांदण रस्त्याची समस्या अद्याप सुटली नसून येथील शेतकऱ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. शेतात विविध कृषी कामांसाठी जाताना आणि शेतातून आपला शेतमाल आणताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागतीये. जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम अशा सिरोंचा तालुक्यातील आदिवासी ग्रामस्थ अजूनही मूलभूत सुविधांपासून तळमळताना दिसत आहेत. सिरोंचा तालुक्यातील जाफराबाद भागामध्ये पांदण रस्ते शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहेत. मात्र याच रस्त्याची पावसामुळे वाट लागली आहे. परिणामी शेतकऱ्यांना शेतात ये जा करताना प्रचंड त्रास होतोय. शिवाय शेतातील धान्यमाल आणण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागतेय. यामुळे या पांदण रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी होतीये. अति पावसामुळे जाफराबाद आणि सिरोंचा तालुक्यातील इतर परिसरातील पांदण रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट झाल्यानं शेतातील धान्य तसेच शेतीच्या मशागतीसाठी प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. पांदण रस्ते मातीचे असल्यानं त्यात पाण्यामुळे मोठमोठे खड्डे पडले आहेत. यातून बैलांना चालताना प्रचंड त्रास होत आहे. शिवाय मजूर आणि शेतकऱ्यांना ये जा करताना त्रास सहन करावा लागतोय. बहुतांश पांदण रस्ते चिखलमय झाल्यानं विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय. सध्या खरीप हंगाम सुरू असून अनेक ठिकाणी धान्याची रोवणी, खत, कीटकनाशक फवारणी अशी कामे चालू आहेत. पण ऐन हंगामामध्ये पांदण रस्ते चिखलमय असल्यानं शेतकरी शेतापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे त्यांचे प्रचंड नुकसान होत असून आम्ही शेतात जायचे तरी कसे असा प्रश्न शेतकरी सरकारला विचारतायत. पावसामुळे रस्ते चिखलमय होत असल्यानं बैलबंडी, ट्रॅक्टर आणि इतर वाहने नेता येत नाही. परिणामी धान्य, कापूस, मिरचीसाठी रासायनिक खते, कीटकनाशके शेतात ने आण करताना मोठी अडचण निर्माण होते. त्यासाठी शासनानं पांदण रस्त्यांचे खडीकरण करणे आवश्यक आहे. तर मजूर डोक्यावर अवजारे आणू शकत नाही.
तर दुसरीकडे बैलबंडी आणि ट्रॅक्टरने शेतात नेताना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो. अशातच रस्त्यावरील चिखलामध्ये कधी बैलबंडी फसेल हे सांगता येत नाही. वहिवाट अरुंद होत चालली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे आपसात वादाचे प्रसंग उद्भवत असून यावर तोडगा काढण्याची गरज आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे रस्त्याची मोजणी करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना होणारा त्रास कधी कमी होणार आणि पांदण रस्त्यांचा प्रश्न कधी सुटेल असा सवाल उपस्थित केला जातोय. प्राणहिता नदीकडे जाणारा पांदण रस्ता, मलैया जाडी यांच्या घरापासून ते प्राणहिता नदीकडे जाणारा पांदण रस्ता असे अनेक रस्ते दुर्लक्षित आणि दुरावस्थेमध्ये आहेत.
कुठे लावले, कुठपर्यंत लावले? आम्हाला मग आम्हा आमच्या गावच्या लोकांना त्रास होऊन राहिले.
त्रास होत आहे. हा.
खत वगैरे शेतामध्ये नेण्यासाठी
गावच्या लोकांना त्रास होऊन राहिले. शेतामध्ये जायसाठी रस्ताच नाही
त्रास होत आहे.
त्रास होत आहे.
मिळत आहे. हं? हेच प्रॉब्लेम आहे.
त्याच्यामुळे ग्रामसभा लोक.
हं? ग्राम ग्राम ग्रामसभामध्ये आम्ही सगळे एवढ्यापर्यंत आम्ही बोललो, आत्तापर्यंत सुद्धा आम्ही बोलत आहोत.
माजी सरपंच बहुत आहे.
Savdhan Hindusthan न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.